तर नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बघा मी म्हणजे मोबाईलमध्ये बघून यूट्यूबला एक हार तयार करणार आहे आपल्या चौकटीला लावायला. तर बघूया कसा होतंय. बघा अशा पद्धतीचा. तर पहिलेच केले आणि त्याचंच पान तुटून गेले. मग परत अजून ट्राय केलं आणि मग असं करून बघितलं तर ती अशा पद्धतीनं झाले बघा. तर ह्याच्यात झेंडू टाकायचा आहे आणि सगळ्या अशा माळा लावून आपल्या चौकटीला लावायचं आहे. या इकडं जवळ या. तर हो का, हे घेतलं आंब्याचं पान. आता त्याला त्याचा बुड जे असते का ते असं कात्रीनं कापून घेतलं का इथं, आणि परत मधनं असं आपण अजून एकदा पान दावूया. पण तवर बघा असं पानाचा असं भाग केलाय आणि बघा अशी गाठ घ्यायची आणि एका साईडनं असं वाढायचं, परत फिरशे तिथनं गाठ घ्यायची आणि फिरशे असं वाढायचं. आणि अशाच पद्धतीचं ही एक छान असं डेकोरेशन तयार होते. तर बघा परत आपण झेंडू घ्यायचा, आपल्यापाशी हार वावण्यासाठी आणलेलाच असते ते झेंडू घ्यायचा आणि ह्याच्यात असा खवायचा,
पडू द्यायचा नाही.
आणि इकडून हे आतमध्ये खवायचं
काडी.
काडी ही कशासाठी तर आपण अडकवणार आहोत वरी त्यासाठी. तर हे अशा पद्धतीचं झालं बघा.
दुरीत.
आणि असंच आपण सगळं वाहून घेणार आहोत आणि चौकटीला लावणार आहोत. राहू दे असं, राहू दे चालू. ते दिसतंय ना मी कट करते ते?
हा.
दिसतंय का?
दिसतंय.
पूर्ण पान दिसतंय का?
दिसतंय. हे झालंय. आता मी पानच घेत नसते. काय होईना ना जाईना.
बोट काढ.
अरे, पिना लावू नको एवढ्या. आउच. पिना लावूच नको. लबर आहे. आउच. अरे तुमचं
हे बघा अशा प्रकारे मी हार तयार केला, असं फुलं बांधून बांधून. तर बघा कसं वाटतंय हार. इथं आपला असा लावलाय हार. ही आहे डुप्लिकेट आणि ही आहे ओरिजिनल.
इकडे काय इकडे दुकानाला.
आणि इकडे एक दुकानाला एक बनवून ठेवलाय. आता आपण लावून घेऊया दुकानाला आपण, आणि गाड्यांची पूजा पण करायची.
नारळ कसं फुटते बघा आता. होय. हा, लय डेंजर. त्यातनं पाणी वाचलंय तुम्हाला बघा. पाणी घ्या. लेकरा सांगा पाणी.
पाणी नारळ.
ओम विठ्ठल देव असा तोंडाकडनं. ओम.
बघ, पाण्यासाठी नारळ फोडला दमानं, पाणी नाही.
पाणी थोडंसंच होतं.
थोडस. देवा परमेश्वरा, अशी प्रगती होती माझ्या बरोबर सगळ्यांची होती, पै पाहुण्याची होती, आमची युट्यूब फॅमिलीची होती, फेसबुक फॅमिलीची होती, सगळ्यांची होती प्रगती. होय, माझ्या बरोबर सगळ्यांची होती, सगळ्यांच्या घरात भरभराटी येऊ द्या. पण माणसाने हा असा फोटो काढ माझा एक हा, तसा त्यातनंच काढायचा.
जे जे आपल्याला चांगला चांगला आशीर्वाद देते, ते आपल्याला सपोर्ट करते ते त्यांना. थांबा.
हा, असं ते काढ. हा. काढला का?
मी हानू काढला इथनं व्हिडिओ चालू आहे तसाच तसाच व्हिडिओ चालू आहे.
हा ना.
झालं बघा आमच्या तिन्ही गाड्यांची पूजा. बघा कसले भारी दिसायला लागल्या त्या नटिवल्या आणि गाड्या. मी असं स्वस्तिक काढलं होतं फुलांचं आणि असं पण काढलं होतं आणि पूजा पण करून घेतली. सगळा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला गणेश शिंदे मोहोळ या यूट्यूब चॅनलला बघायला भेटेल. तर आमच्या तिन्ही महिना कशा दिसायला लागल्या त्या सांगा. आणि परत आम्ही दुकानाची पण पूजा केली, शिवखुशी लेडीज शॉपिंग हे का अशा प्रकारे. तर आमची पूजा कशी वाटली आणि तुम्ही पण तुमच्या दुकानाच्या गाड्यांच्या पूजा केल्या का सांगा. आणि सगळ्यांना दसऱ्याच्या खूप साऱ्या, तर आमच्या शिंदे परिवाराकडून अजून एकदा दसऱ्याच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. असंच तुमचा पण दिवस आनंदात आणि मस्तपैकी सुखात जावो. होय, तर चला,
एक नंबर. मी पण आता शुभेच्छा द्यायचा व्हिडिओ तयार करायला बघा.
Tata, bye bye.